नमस्कार, माझे नाव सुजय सचिन शिंदे. मी आठवी संस्कार या इयत्तेत शिकतो. शाळेचे नाव भैरव विद्यालय. मी तुमच्यासमोर एक उतारा सादर करणार आहे. लिओनार्दोची सर्वोत्कृष्ट समजली जाणारी, प्रचंड गाजलेली, जगप्रसिद्ध कलाकृती म्हणजे मोनालिसाचे चित्र. पंधराशे तीन ते पंधराशे पाच अशी तीन वर्षे लिओनार्दो या चित्रावर काम करत होता. मोनालिसाच्या चेहऱ्यावरचं स्मित आजही भल्या भल्यांना कोड्यात टाकतं. हे चित्र काढताना लिओनार्दो मोनालिसा हिला मॉडेल म्हणून बसून राहण्याचा कंटाळा येऊ नये म्हणून तिचं मन रमवण्यासाठी गायक वादकही ठेवले होते असं म्हणतात. आजही इतक्या वर्षानंतर मोनालिसाच्या डोळ्यातलं ओलसर चमक आणि तेज अचंबित करणारं आहे. मोनालिसा हे चित्र आजच्या पॅरिसमधील लुव्र संग्रहालयात आहे. लिओनार्दो दा विंची हा कोण नव्हता? तो एकाच वेळी चित्रकार, शिल्पकार, वास्तुशास्त्रज्ञ, शरीरशास्त्रज्ञ, गणिती, वैज्ञानिक, संशोधक, लष्करी अभियंता, साहित्यिक, संगीतकार, नेपथ्यकार, लेखक, तंत्रज्ञ आणि तत्त्वज्ञ या सगळ्या भूमिका निभावणारा एक कलावंत होता. लिओनार्दोनं काढलेला Madonna on the Rocks, The Last Supper आणि मोनालिसा यासारख्या मोजक्या चित्रांनी त्याचं नाव जगात अजरामर झालं. लिओनार्दोनं अनेक यंत्रही तयार केली, त्यांचे आराखडे तयार केले आणि अनेक गोष्टींचे शोधही लावले. आज आपण जी हेलिकॉप्टर्स बघतो तशाच हेलिकॉप्टर्सची लिओनार्दोच्या नोंदवह्यात अनेक रेखाटनं आणि गणितं बघायला मिळतात. सायकल अस्तित्वात येण्यापूर्वी तीनशे वर्षांआधीच लिओनार्दोनं सायकलचा आराखडा तयार करून ठेवला होता. लिओनार्दोच्या नोंदवह्यांचा अभ्यास करून त्यातली तंत्र समजून घेण्याचे अभ्यासाचे प्रयत्न प्रयत्न आजही चालू आहेत. आपल्या आयुष्याच्या अंतापर्यंत लिओनार्दोनं वेगवेगळ्या विषयांवर टिपणं लिहून ठेवली होती. त्यात प्रकाशविज्ञान, आवाजविज्ञान, मेकॅनिक्स, हायड्रॉलिक्स विज्ञान, खगोलशास्त्र, शास्त्रविज्ञान आणि शास्त्र शरीरविज्ञान यांच्यासारख्याही संशोधन करून ठेवले होते. विचार आणि इतर माहितीचीही त्यानं टिपली होती. साडेतीन हजार पानं होतील अशा त्यांच्या एकोणीस वह्या आजही उपलब्ध आहेत. दोन मे पंधराशे एकोणीस या दिवशी वयाच्या सदुसष्टाव्या वर्षी कला आणि विज्ञान या दोन्ही शाखा संचार करणाऱ्या लिओनार्दोचे हे ही गोष्ट होती. त्याने अँटोनियो डेल पोलिओलो हा शरीररचनाचा अभ्यास करणारा आणि मृतदेहाचं विच्छेदन करणारा पहिला वहिला चित्रकार म्हणून ओळखला जातो. त्याच्या स्टुडिओत जाऊन लिओनार्दोची स्नायूची रचनेची माहिती करून घेत असे. चित्र काढताना प्रत्येक अवयवाचं प्रमाण आणि रचना तो गणिती पद्धतीने मांडून घेत असे. आपली चित्र, शिल्प, आपल्या बांधलेल्या इमारती, पूल तसंच आपलं संशोधन हे सारं त्याने जगासाठी आपल्या मागं ठेव ठेवून गेला.